नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एकदम गुलाबजामसारखा मऊ रसरशीत असा आवळ्याचा मुरंबा म्हणजेच मोरावळा बनवणार आहोत. मुरंबा हेल्दी बनवण्याकरता यात गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल, केस गळतीचा प्रॉब्लेम असेल किंवा स्किनचा प्रॉब्लेम असेल तर हा मुरंबा नक्कीच खाल्ला पाहिजे. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मुरंबा बनवण्याकरता इथे मी एक किलो साधारण मोठ्या साईजचे आवळे घेतलेले आहेत. आवळे एकदम फ्रेश घ्यायचे, सुकलेले किंवा काळपट डाग पडलेले आवळे यामध्ये वापरायचे नाहीत, कारण हा आवळ्याचा मुरंबा आपण वर्षभर ठेवणार आहोत. आवळे स्वच्छ धुवून दहा मिनिट या पाण्यामध्ये मी ठेवले होते. आता हे आवळे आपल्याला उकडून घ्यायचेत. आवळे उकडवण्याकरता मी पुरणाची चाळण वापरणार आहे. तुमच्याकडे जर वड्या उकडण्याची चाळण असेल तर त्यामध्ये हे आवळे तुम्ही उकडू शकता. कच्च्या आवळ्यांना काटे चमच्याने होल करायला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे ह्या आवळ्यांना शिजवल्यानंतर आपण काटे चमच्याने होल करणार आहोत. आवळ्याची चव ही थोडीशी तुरट असते, त्यामुळे आतपर्यंत गुळाची चासणी जाण्याकरता हे छिद्र पाडले जातात. सर्व आवळे पुरणाच्या चाळणीवरती मी काढून घेतले. आता गॅसवरती एक मोठ्या आकाराचा पॅन ठेवून यामध्ये पाणी ठेवले. यावरती ही आवळ्यांची चाळणी ठेवायची. गॅसची फ्लेम मध्यम करायची. यावरती झाकण ठेवून मध्यम गॅसच्या फ्लेमवरती दहा मिनिट हे आवळे उकडून घ्यायचे. दहा मिनिट झालेले आहे. आवळ्यांवरील झाकण काढूयात. मस्त असे मऊसूत आवळे शिजलेले आहेत. आवळा शिजल्यावर त्याला अशा पद्धतीने भेगा किंवा चिरा पडतात. अशा चिरा पडल्या की समजायचं आपले आवळे छान असे शिजलेले आहेत. आता परातीमध्ये मी एक कॉटनचा कपडा अंथरलाय, त्यावरती हे आवळे घालून घेतलेत. आवळे वाफून घेतल्यामुळे यामध्ये ओलावा असतो, तर आपल्याला हा ओलावा पूर्णपणे पुसून घ्यायचा आहे, सुकून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या आवळ्याचा मुरंबा वर्षभर छान टिकतो. आवळे शिजवल्यामुळे खूप सॉफ्ट होतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आवळ्यामधील पाणी काढून घ्यायचे. एक एक आवळ्यामधील पाणी काढणं जर अवघड जात असेल तर इथे दाखवल्याप्रमाणे कॉटनचा कपडा वरून घालायचा. थोडा थोडा दोन्ही हातांच्या मदतीने प्रेस करून घ्यायचा. यामुळे आपले सर्व आवळे एकदम एकसाथ कोरडे होतील.
आता मी पूर्ण आवळ्याचा मुरंबा बनवणार आहे, त्यामुळे याचे काय तुकडे करणार नाही. जर तुम्हाला पूर्ण आवळ्याचा मुरंबा बनवायचा नसेल तर तुम्ही इथे दाखवल्याप्रमाणे या आवळ्याच्या फोडी करू शकता. आवळ्याच्या फोडी केल्यावर यातील बी काढून टाकायची. आवळा शिजवल्यामुळे याच्या फोडी अगदी अलगद बाजूला होतात. अजून एका आवळ्याच्या मी फोडी बनवून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी पटकन याच्या फोडी वेगवेगळ्या होतात. ज्यांना एका वेळी पूर्ण आवळा नसेल खायचा त्यांनी असे तुकडे करा. आता हे आपण संपूर्ण आवळे वापरल्यामुळे या आवळ्यांना आपल्याला छिद्रे बनवून घ्यायचे आहेत. यामुळे आपण जी चासणी बनवतो ती आतपर्यंत आवळ्यामध्ये मुरते आणि आवळा आतपर्यंत गोड लागतो. आवळ्याचे जर तुम्ही तुकडे केले असतील तर त्यांना छिद्र करण्याची गरज नाही. तर याच पद्धतीने सर्व आवळ्यांना मी छिद्र करून घेतले. आता गॅसवरती एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये सर्व आवळे घालून घेऊया. यामध्ये आपल्याला आवडीनुसार गूळ घालून घ्यायचा आहे. तर मी साधारण आठशे ग्रॅम गूळ कापून घेतला आहे. हा गावरान गूळ आहे, यामध्ये चिक्कीचा गूळ वापरू नका. गुळाची आपण जी चासणी बनवणार आहोत त्याला छान चकाकी येण्याकरता दोन चमचे साखर घालायची. गोडाचा पदार्थ कुठलाही असो, यामध्ये चिमूटभर का होईना मीठ घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी करायची. आता हा आवळा आणि गूळ एकत्र चांगला एकजीव करून घेऊया. आता गूळ चांगला विरघळेपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. यावरती झाकण ठेवायचं. दोन मिनिटांनी यावरील झाकण काढून आवळा आपण हलवून घेऊया. चिंचेची चटणी किंवा कवठाची चटणी, जाम ही जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या रेसिपी पाहू शकता. आता परत एकदा यावरती झाकण ठेवून गूळ हा पूर्णतः वितळून घेऊया. परत दोन मिनिटांनी यावरील झाकण काढून हे आवळे आपण हलवून घेऊया. यातील गूळ आता पूर्णतः वितळलेला आहे. आता पुन्हा झाकण ठेवून पाच मिनिट आवळे यामध्ये शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम करायची. अधूनमधून एक ते दोन वेळा आवळे हलवून घ्यायचे. एकूण तीन मिनिट या गुळाच्या चासणीमध्ये आवळे शिजवून घेतलेत. तुम्ही पाहू शकता याचा रंग थोडासा बदललेला आहे. तर अजून दोन मिनिट आवळे या चासणीमध्ये आपण शिजवून घेऊया. परत आपण दोन मिनिटांनी या चासणीमधील आवळे हलवून घ्यायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या आवळ्यांचा रंग पूर्णतः डार्क गोल्डन झालेला आहे. म्हणजेच ही गुळाची चासणी आवळ्यांच्या अगदी आतपर्यंत गेलेली आहे. चासणी देखील थोडीशी घट्ट झाली आहे.
हे आता आवळे शिजवलेले आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचेत. जवळजवळ हे बारा ते तेरा तास असेच थंड होण्याकरता ठेवायचे आहे. बारा ते तेरा तास आवळे चासणीमध्ये ठेवल्यामुळे हे पूर्ण चासणी पितात आणि त्यामुळे आपले आवळे खूप चवीला छान लागतात. तर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तर आता रात्रीचे हे आवळे मी शिजवून घेतलेत. आता यांना आपण सकाळी पाहूयात. आता सकाळ झालेली आहे, दहा ते बारा तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी गुलाबजामसारखे रसरशीत आपले आवळे तयार झालेत. याची चासणी देखील तुम्ही पाहू शकता, एकदम घट्ट अशी झालेली आहे. हा आवळ्याचा मुरंबा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा, अगदी वर्षभर आरामशीर टिकतो. यातील एक आवळा तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. तुम्ही पाहू शकता मस्त असा रसरशीत आपला आवळा तयार झालाय. एकदा हा आवळ्याचा मुरंबा नक्की बनवा आणि वर्षभर खा. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी दोनच साहित्य यामध्ये लागतात. या आवळा मुरंब्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. आवळा तुम्ही पाहू शकता कसा मस्त मऊ लुसलुशीत रसरशीत झालाय. भरपूर अशी चासणी पिलेला आहे. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.